पहिलीपासून हिंदी विषयाची सक्ती करू नये, मातृभाषा ही शिक्षणाची भाषा असावी, शरद पवारांची भूमिका. तर ठाकरे बंधू बोलतायत ते काहीच चुकीचं नाही, शरद पवारांचं वक्तव्य. पहिली आणि दुसरीला हिंदीचा अभ्यासक्रम नसेल आणि परीक्षा देखील नसेल, दादा भुसे यांचं वक्तव्य. पहिली दुसरीला हिंदीची पुस्तकं असतील पण ती शिक्षकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी नसतील असं मत. पहिलीपासून हिंदी ठेवण्यावर सरकार ठाम, पहिलीपासून हिंदी मौखिक स्वरूपात शिकवली जाईल, शिक्षण मंत्री दादा भुसे यांचं स्पष्टीकरण. हिंदीची फक्त ओळख करून दिली जाणार. भाजप कोअर कमिटीची बैठक संपन्न. महायुती म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तयारीला लागा, तसंच स्थानिक पातळीवर महायुती म्हणून चर्चेला सुरुवात करा, मुख्यमंत्री फडणवीसांचे निर्देश. भिवंडी लोकसभा क्षेत्रातील शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्याचं आयोजन. मंत्री उदय सामंत आणि भरत गोगावले यांचं सभेला मार्गदर्शन. शिवसेना सदस्य नोंदणी करण्यात कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन काम करण्याची गरज. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आज अमरावती जिल्हा दौऱ्यावर. कृषी विभाग आणि महावितरण तसंच महापारेषण विभागाची आढावा बैठक घेतली जाणार. भास्कर जाधवांना ठाकरेंच्या सेनेत अस्वस्थ वाटत असेल तर त्यांच्यासाठी राष्ट्रवादीची दारं उघडी आहेत, अमोल मिटकरींची भास्कर जाधवांना ऑफर. डोंबिवलीत भाजपला मोठा धक्का. माजी स्थायी समिती सभापती विकास म्हात्रे आणि पत्नी माजी नगरसेविका कविता म्हात्रे यांचा भाजपला रामराम. स्थानिक नेतृत्वाकडून सहकार्य मिळत नसल्यानं राजीनामा दिल्याची माहिती. भारत निवडणूक आयोगाकडून 345 नोंदणीकृत अमान्यता प्राप्त राजकीय पक्षांची नोंदणी रद्द करण्याची प्रक्रिया सुरू. हे पक्ष 2019 पासून 6 वर्षात एकाही निवडणुकीत सहभागी झालेले नाहीत, तसंच त्यांचं कार्यालय देखील देशात कुठेही अस्तित्वात नाही. ठाण्यातील दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये खंडू रांगणेकर बॅडमिंटन हॉल विस्तारीकरण प्रकल्पाचा शुभारंभ. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शुभारंभ.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा police Maza news.